छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हिंदवी स्वराज्याचं व्रत घेतलं त्यावेळेलाची परिस्थिती अशी होती की पाची पातशाया ह्या हिंदुस्थानवरती नंगा नाच करत होते. छत्रपती shivaji maharaj हे आयुष्य जगले हे हिंदवी स्वराज्य व्रतासाठी जगले, ते व्रतस्थ होते. स्वतःचा राज्याभिषेक करून त्यांनी बत्तीस मन सोन्याचं सिंहासन बनवून स्वतःला त्याच्यामध्ये विराजमान करून घेतलं. त्यांना त्या सिंहासनामध्ये बत्तीस मन सोन्याचा घमंड नव्हता, तर ते महाराष्ट्राचं वैभव होतं, ते हिंदुस्थानचं वैभव होतं आणि त्या वैभव माझ्या वैभवाचं छत्र मी माझ्या डोक्यावरती पेलतोय असा तो संदेश होता. जसं एखाद्या सेनेचा सेनानायक जो असतो त्याला सेनापती बोलतात, एका सभेचं नेतृत्व करणारा सभापती असतो, तसेच छत्रपती shivaji maharaj हे छत्रपती झाले. पण त्याच्यामध्ये एक दुर्दैव हिंदुस्थानचं नेहमीच असं आहे की जेव्हा जेव्हा आपल्यावरती आक्रमण झाली त्यांनी हिंदुस्थानला लुटलं. छत्रपती संभाजी महाराजांचं जेव्हा हत्या झाली, त्या क्रूरकर्म्या औरंग्याने जेव्हा त्यांची हत्या केली त्यानंतर रायगड आपल्या ताब्यातून गेला आणि महाराजांच्या त्या बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनाचे अवशेष तुकडे तुकडे केले आणि ते लुटलं गेलं. एकाही व्यक्तीला आजपर्यंत असं वाटलं नाही की ती महाराष्ट्रासाठी, पूर्ण हिंदुस्थानसाठी, संपूर्ण जगासाठी असलेली प्रेरणा म्हणजे ते महाराजांचं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन आहे. होय, पण श्री शिवप्रतिष्ठान हिन्दुस्थान हे गुरुजींच्या आदेशानुसार ते पुन्हा सिंहासन बनवण्याचं व्रत आम्ही घेणार आहोत. ते पूर्ण झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही व्रतस्थ होणार आहोत. ते व्रत पूर्ण करण्यासाठी, त्या व्रताची शपथ घेण्यासाठी आपण येत्या तीन जूनला रायगडवरती भेटणार आहोत आणि पहाटे उठून चार तारखेला आपण ते बत्तीस मन सोन्याचं सिंहासन पुन्हा बनवण्यासाठीचं व्रत घेणार आहोत. त्या व्रतासाठी आपण प्रत्येकाने यावं ही विनंती करण्यासाठी आम्ही आपल्या या माध्यमातून आपल्यासमोर पोचत आहोत. आपण तिथे याल ही अपेक्षा आणि आपला खारीचा वाटा या हिंदवी स्वराज्याचं सिंहासन पुनर्स्थापन करण्यामध्ये असावा आणि ते व्रत आपणही स्वीकारावं हेच आवाहन आपल्याला करत आहोत.